हे असंच एक पुढचं गीत त्यांचाच विद्यार्थी प्रवीण शिरसाट या ठिकाणी सादर करतोय, भेटाला विठ्ठल माझा.
माझ्यासोबत झालेला प्रसंग तुमच्यासोबत आज सांगत आहे. बदलापूरला जेव्हा आम्ही मेघाताई आम्ही जेव्हा क्लासेसमध्ये बसायचो, दोन वर्षापूर्वी गुरुपौर्णिमेलाच असंच वातावरण, अशीच शांतता होती त्यावेळेला सुद्धा. सरांना म्हटलं मी, सर मी आयुष्यात काही करो ना करो, पण तुमचा एक विद्यार्थी म्हणून नेहमी तुम्हाला एक चांगलं वाटेल असं मी कार्य नक्की करणार. मागच्या वेळेला जेव्हा मला मेघाताईंनी सांगितलं की गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम होतोय, माझ्या घरात मी एकटा मुलगा म्हणून काम कामाला जातो वगैरे, तर त्यावेळेला मला जमलं नाही, तर सरांनी मला एवढं ओरडलं की तू माझ्यासाठी येऊन एक गाणं जरी म्हटलं असतं मला खूप चांगलं वाटलं असतं. आज मी इथे बसलोय आणि हे गाणं मी खास सरांसाठी गातोय. गुरु माझ गणगोत, गुरु हेच माऊली, गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली, गुरु भेटीसाठी झाली दुःखाची काहिली, भक्त तुझा गुरुदेवा पुरताटल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता तल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल. संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट, चुकलो जिथ मी तिथ दाविली तू वाट, तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट, फक्त तुझा गुरुदेवा पुरता भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल. सोबतीन तुझ्या जगण्याचं भान, सोबतीन तुझ्या जगण्याचं भान, अचूक पडलं माझ्या आयुष्याचं दान, अचूक पडलं माझ्या आयुष्याचं दान, तेजोमय रूप तुझं जवा मी पाहिलं, मिळाली उभारी बळ अत्तीच लाभलं, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल.